जेव्हा वेटबद्दल बोललं जातं तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे तेल.
हं.
तेल कुठलं वापरलं पाहिजे, तेल वापरलंच नाही पाहिजे का, एअर फ्रायमध्ये गोष्टी केल्या पाहिजेत का, तर त्याकडे तुम्ही कसं बघता?
हं. ओके. सो आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा 1 ग्रॅम फॅट घेतो तेव्हा आपल्याला 9 कॅलरीज मिळतात.
हां. बरोबर.
तर हा रेशो आपण लक्षात ठेवायला पाहिजे.
हं.
सो आपण जर खूप अतिरिक्त तेलाचा वापर करत असू आणि मग ते नुसतं तेल म्हणजे तळायचं तेल किंवा पोळ्यांना लावलेलं तेल असेल, भाज्यांमध्ये एक्सेसिव्ह घातलेलं तेल असेल किंवा बेकरीच्या पदार्थांमध्ये असणारं तेल असेल, तर हे सगळे पदार्थ म्हणजे फरसाण असेल, नमकीन असेल, तर ह्या सगळ्यांमध्ये एक्सेसिव्ह तेल गेलं तर शरीराचा नियम हा आहे, जे काही एक्सेसिव्ह आहे ते चरबीमध्येच रूपांतरित होईल.
हं. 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 बरोबर. बरोबर.
ओके. सो हे आपल्या शरीरासाठी घातक असू शकेल. तर ते आपण कमीत कमी घेणार आहोत.
हं.
मग तेलाच्या बाबतीमध्ये मी असं म्हणेन की रिफाईंड तेल आपण कमीत कमी खावं आणि फिल्टर ऑइल किंवा कोल्ड प्रेस पद्धतीने काढलेलं ऑइल किंवा आपल्याकडचं घाण्यावरचं तेल जे ट्रॅडिशनल आहे ते वापरू शकतो.
अच्छा. बरं. हं, हं, हं. हं. राईट.
कारण का रिफाईंड ऑइल हे खूप कालावधीसाठी टिकू शकतं, म्हणजे त्याच्यावर खूप प्रोसेस झालेली आहे.
बरोबर. काहीतरी प्रोसेस आहे. बरोबर.
सो मी असं म्हणेन की फिल्टर ऑइल, मग त्याच्यामध्ये पण बऱ्याच वेळा प्रश्न येतात की कुठलं ऑइल वापरावं, तर मी म्हणेन की लोकल आपल्या भागामध्ये जे बनतंय, शेंगदाणा असेल किंवा सूर्यफूल असेल किंवा सोयाबीन असेल, तर आपण अशी वेगवेगळी तेलं वापरू शकतो.
हं. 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 हं.
परत तुपाबद्दल पण प्रश्न येतो की तूप खावं का नाही?
बरोबर. मी पुढचा प्रश्न तोच विचारणार होती की तुपानं रूप येतं असं म्हणतात, मग हे तूप हां.
<laughs> हो, तुपाने रूप येतं, पण मर्यादा, संयम हा खूप महत्त्वाचा आहे.
<chuckles> खरंय. हं.
So not more than 2 teaspoon आपण दिवसभरामध्ये तुपाचा वापर करू शकतो.
राईट. बरं, पण मग ती बुलेट कॉफी पिण्याची जी पद्धत आहे की ज्याच्यामध्ये आपण तूप टाकतो, मग त्याचा कसा?
पण <laughs> हा एक ट्रेंड आहे.
<chuckles>
Caffeine can actually trigger your central nervous system. You will become alert.
हां. हां.
तुम्ही खूप अलर्ट होता, पण तुमचा हार्ट रेट पण अननेसेसरी वाढू शकतो.
हं. ओके.
तुमच्या गटवर पण त्याचा परिणाम होऊ शकतो. कॅफिनमुळे तुमचे जे बॅक्टेरियल लेअर आहे तो कमी होऊ शकतो.
हं.
तर मी I don't recommend that. मी तूप पाणी नक्की रेकमेंड करू शकते, पण तूप हे थिजलेलं असतं रूम टेम्परेचरला सुद्धा.
<chuckles> राईट.
सो त्याचा अतिरिक्त वापर होत असेल तर हृदयासाठी तो धोका असू शकतो.
हं.
त्यामुळे अतिरिक्त वापर करायचा नाही आहे.
राईट.
म्हणजे एक जनरल ट्रेंड बघितला की ऑलिव्ह ऑइल हे शरीरासाठी चांगलं आहे म्हणून मग आम्ही त्याच्यामध्येच तळतोय.
हं.
Not recommended. Olive oil हे रॉ फॉर्ममध्ये खाण्यासाठी योग्य आहे, कारण का प्रत्येक ऑइलचा बॉइलिंग पॉईंट वेगवेगळा आहे, तर त्यानुसार बदल केला गेला पाहिजे.
okay. बरं. हां. राईट. म्हणजे हा विचार कधी आपण करत नाही.
आणि <laughs> तुपामध्ये तळण करणं, कारण का तुपाचं ऑलरेडी तो स्मोकिंग पॉईंटला आलेला आहे, तर त्याचा लगेच धूर निघतो, तर ते अवॉइड करूयात.
हां, हां. हां. राईट. बरोबर.
त्याच्याऐवजी नुसतं तूप आपल्या आहारामध्ये तुमच्या भातावर, पोळीवर, भाकरीवर तुम्ही नक्की घेऊ शकता.
हं, हं, हं.